मित्रांनो, मी तन्वी सुनील सुरवाडे. मी आता तिसरीमध्ये शिकते. मी जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा, येथे बसेल सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजचा हा दिवस स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वाभिमानी जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून राजमाता जिजाऊंची जयंती. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराजे आणि प्रतापशाली संभाजीराजे या दोन छत्रपतींना घडविणाऱ्या मातेचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे लखुजी जाधव यांच्या पत्नी मासाबाई यांच्या पोटी झाला. बालपणापासून दांडपट्टा चालविणे, घोडेस्वारी इत्यादी युद्धकलांची राज करण्याचंही प्रशिक्षण मिळाले होते. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजया सोहळे, नसते दिसले विजया सोहळे. मित्रांनो, जिजाऊ ह्या काही साधारण स्त्री नव्हत्या. तिने प्रत्येक मावळ्यात रक्तात स्वाभिमान भिनवला. जिने प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला. जिने वेळोवेळ पत्नीमधून शहाजीराजांना धीर दिली. जिने शिवरायांच्या मातृत्वाबरोबर गुरुत्वही स्वीकारला. माता ही खरंच एक कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते. आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी तिने केलेली आहे. तिने अशीच कामगिरी या मातेने केली. तिने आपल्या ज्ञानाने, बोधाने शिवबांना रामकृष्ण यांच्या कथा सांगून इतके प्रभावशाली बनवले की इतके प्रभाव.
शाली बनवले की आपल्या मुलाला टीव्ही समोर बसलेला असतो, त्याची तिला भान नसते. राजे पुन्हा जन्माला, अहो पण राजे कसे जन्माला येतील? आधी तर जिजाऊ जन्माला आल्या पाहिजे. पण एका कवितेतून माध्यमातून मी राजमाता जिजाऊंना माफी मागते, माफी मागते. विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम, विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम. आमच्या डोक्यात झाले पाणी, ते तेवढे साफ करा. मायासाहेब आम्हाला माफ करा, माफ करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. राजमाता जिजाऊंचा.
राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई.
तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धशास्त्र, न्यायशास्त्र, राजकारण त्यातूनच मिळाले. यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी दौलताबाद येथे झाला.
बनायला काळीज वाघिणीचेच लागते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते.
Vishwanath Datta and mother's name was Bhuvaneshwari Devi. He complete his education. He gave a famous speech in Chicago. He is great man, which is why people call them patriotic sons. We celebrate the National Youth Day on
शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. जिजाबाई माते यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला.
12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडू लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे.
जिजाऊंना मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या सावित्री नाही, साक्षात होत्या त्या आई.
शारीरिक.
व्यायामाचे ते कुशल होते. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते. त्यांचे यांचे शिवछत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचे कर्तव्य सांगणं कठीणच नव्हे तर.
असं ठेवण्यात आलं. आईच्या इच्छेखातीर आम्ही 6 भाषा शिकलो. शिवबाराजे आमचं सर्वात धाकट रत्न. अतिशय कठीण परिस्थितीत मात करून आम्ही शिवबाराजांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबाराजांना दिली. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न ते त्यांनी पूर्ण केलं. त्यांच्याविषयी जेव्हा बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामातेची, बहुत पेड रोवली स्वराज्याची, म्हणून म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणूनच म्हणते बाळांनो, शिवबाराजांसारखे खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा, आईबाबांचं नाव मोठं करा. शेवटी एवढेच म्हणावे वाटते, शेवटी एवढेच म्हणावे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. राजमाता जिजाऊंचा.
पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चहूबाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या पारतंत्र्यात स्वाभिमानाने कीर्ती आणि मातृत्वाने लाभलेल्या लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणीच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून हत्तीवरून साखर वाटण्यात आली. केवढे ते कौतुक हो. आणि आमचे नाव ठेवण्यात आले जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. वाघाची आई म्हणायला काळीज सुद्धा वाघिणीचेच लागते. वाघाची आई व्हायला काळीज सुद्धा वाघिणीचेच लागते. तेव्हाच भल्या भल्यांची शिर आपल्या पायावर झुकते, तेव्हाच भल्या भल्यांची शिर आपल्या पायावर झुकते. शिवबाराजे हे आमचे सर्वात धाकट रत्न होते. कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजेंना घडवले होते. तुम्हाला एक सांगते, स्वराज्य स्थापनेची आम्हाला काहीच गरज नव्हती. नोकर चाकर धन दौलत कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती की ज्या गोष्टीसाठी जीवावर उद्धार होऊन स्वराज्य स्थापन करावे. पण स्वराज्य स्थापन केले ते मराठी रयतेसाठी. मराठी रयतेवर होणारे अत्याचार अन्याय थांबवण्यासाठी, आया बहिणींची आबरू वाचवण्यासाठी आम्ही शिवबाराजेंना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली आणि वयाच्या 16व्या वर्षी शिवबाराजेंनी स्वराज्य स्थापन केले व आमचे स्वप्न पूर्ण केले. आम्ही शिवबाराजेंना नेहमी एक शिकवण दिली, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही. ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली. म्हणूनच त्यांच्याबद्दल सगळे लोक म्हणत होते, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजामातेची. पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजामातेची. पण आजच्या या काळात का माझ्या बहिणी, का माझ्या माता भेत आहेत शिवबा घडवायला, का त्या भेत आहेत शिवबा घडवायला? म्हणून शेवटी तुम्हाला एकच सांगते, जिजाऊ विना पुन्हा शिवछत्रपती, जिजाऊ विना पुन्हा शिवछत्रपती, शिवछत्रपती विना नाही देशास गती, शिवछत्रपती विना नाही देशास गती. जिजाऊकडून तुम्ही संस्काराची प्रेरणा घ्या, जिजाऊकडून तुम्ही संस्काराची प्रेरणा घ्या आणि आपल्या मुलास देशभक्तीचे शिक्षण द्या, आणि आपल्या मुलास देशभक्तीचे शिक्षण द्या. जय हिंद, जय भारत.
अन्यायावर वार करून पलटायचे, अन्यायावर वार करून पलटायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता वीरमाता जिजाऊला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज त्यांची जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हा येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. हे शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. भोसले व जाधव या दोन्ही घराण्याची पराक्रमाची परंपरा जिजाऊंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार हा ठाई पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे हे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य हा असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिलेले होते. हे हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिलेले होते. ते त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या पराक्रमाच्या गाथा सांगून घडवले होते. शिवबांनी
धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता होवारी, दीन दुबळ्यांना नव्हता होवारी. आया बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी. म्हणे जिजाईचा खंत कधी होईल रे अंत, गणी जिजाईचा खंत कधी होईल रे अंत, करी विनंती आई शिवाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. आई धावून हाकेला आली, पोटी पुत्र दिला भाग्यशाली, पोटी पुत्र दिला भाग्यशाली, नवी हिंदवीची पहाट झाली, दिला महाराष्ट्र वैभवशाली, दिला महाराष्ट्र वैभवशाली. अशी महानती आई गुण इतिहास गाई, अशी महानती आई गुण इतिहास गाई, राजा जनता जगाने पाहिला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्यवाद. राजमाता जिजाऊ मातेंचा.